नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 16 नोव्हेंबर 2025. तर बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 25, 26, 27, 28 तारखेला बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवादळ तयार होणार आहे आणि त्याचा परिणाम आपल्या शेजारील राज्यामध्ये म्हणजेच तामिळनाडू, म्हणजे दक्षिण भारतामध्ये काही शेजारी राज्यामध्ये तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक तसेच छत्तीसगड या भागामध्ये सुद्धा त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि चक्रीवादळ आपल्या राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये ह्या चक्रीवादळापासून पाऊस पडण्याची शक्यता आहे किंवा कमी किंवा हलक्या पावसाची पण शक्यता आहे का, आपल्या राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, तर आपण ह्या अंदाजामध्ये आपण सांगणार आहोत. आणि यामुळे सुद्धा शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर आपला अंदाज हा आपण मागच दिलेला होता आणि हा अंदाज आपल्या गावातील ग्रुपला, मित्रांना शेअर पण तुम्ही करा आणि हा अंदाज हा शेवटपर्यंत पहा. तर मुख्यत्वे तुम्हाला मी ह्याच्या अगोदरच म्हणजेच 28 ऑक्टोबरलाच आपण अंदाज दिलेला होता की 1 डिसेंबरपासून राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. बघा, अगदी अंदाज तो 1 डिसेंबरपासूनच आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे व त्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे आपण आता ह्या अंदाजामध्ये सांगणार आहोत. तर त्यामध्ये मुख्यत्वे लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे 1 डिसेंबर. त्याच्यामध्ये एका दिवसाने अगोदर सुद्धा होऊ शकते, एखाद्या वेळेस 30 नोव्हेंबरला सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये ढगाळ वातावरण 30 नोव्हेंबरपासून आपण 30 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरच्या दरम्यान. तर 1 डिसेंबर 1 ते 2 म्हणजे त्या कालावधीमध्ये 1, 2, 3 डिसेंबरपर्यंत, तर म्हणजे 2-3 दिवसाचा कालावधी असणार तो पावसाचा. तर त्यामध्ये लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा या जिल्ह्यामध्ये लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची पण शक्यता आहे. तसेच तर 27 तारखेपासून म्हणजे ह्या महिन्याच्या 27 तारखेपासून कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सुद्धा पावसाची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता पणजी, गोवा, पणजी या भागामध्ये आणि सिंधुदुर्ग म्हणजेच एकदम कोकण किनारपट्टी भागामध्ये एका दोन ठिकाणी जोरदार पावसाची पण शक्यता आहे 1 डिसेंबरपर्यंत 26-27 तारखेपासून. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे 1 डिसेंबरपासून. 1 डिसेंबर त्याच्यामध्ये एक दिवस अगोदर किंवा एक दिवस नंतर सुद्धा होऊ शकतो पाऊस सुरू. तर 1 डिसेंबर आपण 1 डिसेंबरपासून नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड, यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्हा या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे 1 डिसेंबर ते 3 डिसेंबरच्या दरम्यानमध्ये. आणि हा पाऊस दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे, त्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भामध्ये, तर विदर्भामध्ये यवतमाळ आपण सांगितलं तर यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडारा या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते एखाद्या दोन ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. एखाद्या वेळेस हे चक्रीवादळ जर तेलंगणा मार्गे विदर्भाकडून जर तिकडे जर झालं तर विदर्भाकडचा पाऊसमान वाढणार आहे. आणि एखाद्या वेळेस चक्रीवादळाचा जर ट्रॅक जर बदलला तर चक्रीवादळ बंगालच्या खाडीतून अरबी समुद्रामध्ये जर गेलं तर विदर्भाला जास्त मोठा धोका राहणार नाही. त्याच्यामध्ये विदर्भामध्ये वातावरण पश्चिम विदर्भामध्ये वातावरण कोरडं राहील. पण ज्यावेळेस त्याचा अरबी समुद्र म्हणजे बंगालच्या खाडीमधून जे चक्रीवादळाचा जर ट्रॅक जर तो उत्तर दिशेला जर सरकला तर ते विदर्भामध्ये प्रभावित होणार. विदर्भ त्यामध्ये विदर्भाचा पूर्व जिल्हे त्यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची चांगली शक्यता राहील त्यावेळेस. मग एकच जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पाऊस म्हणजे हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपण मध्यम सुद्धा म्हणजे 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये मध्यम पडू शकतो. म्हणजे काही ठिकाणी या 2 ते 3 दिवसाचं म्हणजे वातावरण त्यामध्ये पुढील ते 1 डिसेंबरपासून ते 3-4 दिवस कालावधी तो त्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव तसेच परभणी जिल्ह्यामध्ये देखील परभणी जिल्ह्याचा जो पूर्व भाग आहे, पूर्व म्हणजेच गंगाखेड, पालम, पूर्णा या भागामधील एखाद दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर जालना जिल्हा, जालना जिल्ह्याचा दक्षिणेकडचा भाग म्हणजे गोदावरी किनारपट्टीकडचा जो दक्षिणेकडचा भाग आहे जालना जिल्ह्याचा दक्षिण, जालना जिल्ह्यापासून दक्षिणेकडच्या भागामध्ये सुद्धा देखील हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरकडचा दक्षिणेकडच्या भागामध्ये आपण पावसाची शक्यता नाकारू शकत नाही, पैठण या भागामध्ये. तर अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्याचा दक्षिणेकडच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्ह्यापासून दक्षिणेकडच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आता एकंदरच पाहिलं तर या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी विखुरलेला, पण हा पाऊस सर्वदूर आहे का हा प्रश्न महत्त्वाचा. तर हा पाऊस सर्वदूर पडणार नाही आणि हा पाऊस जे मागं 22 तारखेपासून मागच्या म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये 22, 24 तारखेला 22, 22, 23, 24 आणि 28, 29, 30 तारखेला जो पाऊस पडला त्या पावसासारखा पाऊस नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही असे जास्त मोठी भीती बाळगू नका. तर आता नाशिक विभागामध्ये सुद्धा हा मागच्या महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे आणि आता शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे. तर डबल म्हणजे दुबार पेरणी केली, अजून तिसरी बार पेरणी होऊ शकते का काय या पावसामुळे, असं सुद्धा काही शेतकऱ्यांना भीती आहे. तर नाशिक विभागामध्ये धुळे, जळगाव, नाशिक या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही. त्याचबरोबर दक्षिण अहिल्यानगर जिल्ह्यामध्येच पावसाची शक्यता आहे. उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. तसेच छत्रपती संभाजीनगर दक्षिण उत्तर उत्तर छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता नाही. तसेच जालना जिल्ह्याच्या उत्तरेकडच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता नाही. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, विखुरलेल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच अमरावती विभागामध्ये जर पाहिलं आपण अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता नाही. फक्त ढगाळ वातावरण व नाशिक विभागामध्ये हलके म्हणजेच हलके ढगाळ वातावरण राहू शकतं, पण त्या ढगाळ वातावरणातून पावसाची एकंदर जर पाहिलं तर सध्याच्या याच्या अंदाजामध्ये जर पाहिलं तर आपण म्हणजेच आता सध्या जर आपण अजून अजून खूप मोठा अवधी आहे, त्यामुळे आपण एक कन्फर्म तर सध्या जवळपास आपण 70-80% कन्फर्म सांगू शकतो, पण 100% कन्फर्म अजून सांगायला अजून थोडाफार अजून वेळ अवधी आहे त्याच्यामध्ये. पण एकंदर सध्या जर पाहिलं तर पावसाची शक्यता म्हणजे या जिल्हे नाही, नाशिक विभागातील या जिल्ह्यामध्ये आणि अमरावती विभागातील या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही. तुम्ही पेरणी करू शकता. जरी पाऊस आला, एक सांगाल तुम्हाला, जरी पाऊस आला तर तिथे हलक्या तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तिथे सर्वदूर मोठ्या क्षेत्रावर पावसाची शक्यता नाही. शेतकऱ्यांनी कुठल्याही पेरणी थांबवू नये. तसेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा असं जोरदार पावसाची शक्यता नाही, यामुळे सुद्धा शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर आपला अंदाज हा आपण मागच दिलेला होता आणि हा अंदाज हा आपल्या गावातील ग्रुपला, मित्रांना शेअर पण तुम्ही करा आणि हा अंदाज हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला अंदाज हा समजेल. तर धन्यवाद.